नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहे की निंबू अंडा संजीवक कसं बनवायचं. आता हे आपण तर शोधून नाही काढलं, हे आधीपासून आहे, पण आपण दरवर्षी आपल्या पिकावर याचा उपयोग करत असतो. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय काय आहे, कसं बनवायचं, त्यानंतर याचा उपयोग कसा करायचा, किती दिवस लागते याला बनवायला, ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये सांगू. तर मित्रांनो, आता आपण पाहू यासाठी साहित्य काय काय लागते. यासाठी लागते आपल्याला अंडे, निंबू, रस काढायसाठी एक बकेट किंवा काही आपण टोपलं घेऊ शकतो छोटंसं, आणि एअर टाईट होईल असा एक डब्बा, त्याच्यामध्ये आपण ते स्टोअर करून ठेवतो. आता हे बनवायसाठी किती किती काय लागते, आता निंबूची क्वांटिटी आपण सांगू नाही शकत, कोणता लहान राहते. आता हा मोठा आहे, हा लहान आहे. तर आपल्याला निंबू एवढे घ्यायचे आहे की एका एकरासाठी आपल्याला 10 अंड्याचं हे बनवावं लागते, आणि निंबूचा रस एवढा काढायचा की हे 10 अंडे त्याच्यात बुडले पाहिजे. आता आपलं 3 एकराचं आहे चना, आपण चण्यासाठी हे करत आहे, त्याच्यामुळं आपण 30 अंडे टाकणार आहे आणि हे एवढे अंडे डुबन एवढा आपण निंबूचा रस काढू. तर मित्रांनो, हे आता आपण आपले निंबू असे कापायचे, जास्त काही नाही, आपण असा कापला ह्या आपल्या डब्यामध्ये पिळायचा. हे बघा, असे रसाचे निंबू घ्यायचे कधी पण. रसाचे निंबू जेवढे घेतले तर आपल्याला निंबू कमी लागते आणि जास्तीत जास्त रस मिळतो. आता हे मम्मी पण आता कॅमेरामॅन होती, तर आता कॅमेरा सोडून आपल्यासोबत आपलं मदत करायसाठी आली. आता हे आपण असा निंबूला चांगला पिळून घ्यायचा, म्हणजे पूर्ण जो रस आहे तो निघून जाते. आणि दोघं जण असले तर आपलं पटपट करता येते. हे पहा, एका निंबूमध्ये. आणि निंबू घेताना कसा कच्चा निंबू नाही घ्यायचा, पकलेला निंबू घ्यायचा. एकदम जो पिकलेला राहते त्याच्यामध्ये कसं तो सायट्रिक ॲसिड पण त्याच्यामध्ये जास्त असते आणि रस पण जास्त निघते, त्याच्यामुळे आपण पकलेला निंबू घ्यायचा. मग हे काम असं करते की हे जे सायट्रिक ॲसिड आहे याच्यामध्ये जे अंड्याचं बाहेरचं कवच आहे ते पूर्ण विरघळून जाते. याला तयार व्हायला कमीत कमी 20 ते 22 दिवस लागतात. आपण कमीत कमी 20 दिवस ठेवायचा. आता आपण चना उद्या पेरणार आहे, तर त्या पेरणीसाठी आपण आजच तयार करून ठेवायचा, कारण की हे वेळेवर तयार होईल अशी वस्तू नाही आहे. आपण दरवर्षी हे चण्यावर मारत असतो आणि याचा उत्तम असा फायदा आपल्याला होतो.
कारण जेव्हा अंड्याचं कवच याच्यामध्ये मिक्स होऊन जाते, हा जो रसामध्ये जेव्हा आपण टाकतो अंडे, त्याचं वरचं पूर्ण मिक्स होऊन जाते आणि ते मिक्स झालं तर ते कॅल्शियम, त्यामध्ये जे असणारं प्रोटीन, याच्यामधले असणारे जे आम्ल पदार्थ आहे हे सगळे आपल्या पिकाला मिळते. आणि हे आपण एका पंपाला, आता 15 लिटरचा जनरली आपला पंप असतो, त्याच्यामध्ये 150 ml म्हणजे एका लिटरला 10 ml अंडा निंबू संजीवक आपण टाकत असतो. आणि याचं प्रमाण कमी जास्त पण झालं तर याचा काही असा दुष्परिणाम राहत नाही, हे फायदेशीरच आहे. पण कमीत कमी आपल्याला एका लिटरला 10 ml असा क्वांटिटी ठेवायची, त्यामुळे कसं चांगलं मानवते आणि याचा फायदा पण उत्तम होतो पिकाचा. तर आता हे आपण करून घेऊ आणि जेव्हा आपण अंड्यामध्ये टाकू तर कसं टाकायचं ते तुम्हाला सांगतो. आता हे याला खूप वेळ होईल आणि व्हिडिओ लंबा होईल, त्यामुळे आपण हे करू. मित्रांनो, आपलं हे झालं आहे, काय एवढा रस निघाला, आपले अर्धे निंबू झाले आहे पण अर्धे बाकी आहे. खूप वेळ आणि ताकद लागते. ताकद म्हणजे अशी, हे बोटांना असं पिळा लागते ना, तर बोटं दुखून जाते. आणि चुकून जर आपल्याला हाताला कुठं कट वगैरे असला तर एवढं झोमते, सोडून द्या. आता माझ्या हाताला थोडं लागून आहे, बोटाला असं दुखते ते खूपच. तर मित्रांनो, आपला निंबूचा रस काढणं झालाय. आता हे एवढा निघाला आपला रस. आपले किती 3.5 किलो निंबू होते, 3.5 किलोचा एवढा कमीत कमी आपला हा 1.5 पौने 2 लिटर, 2 लिटरच्या जवळपास रस आहे. आता आपण याच्यामध्ये अंडे टाकू आणि त्यानंतर मग रस टाकायचा आणि निंबूचा रस तो गाळून टाकायचा, त्या कचरा वगैरे नाही टाकायचा. म्हणजे जेव्हा तयार होते ते तर तेव्हा ते आपलं हे नाही होत, म्हणजे ते गाळासाठी आपल्याला जास्त त्रास नाही जात. की जर आपण असं कचरा वगैरे फवाऱ्याच्या पंपात टाकू ते बरोबर मिक्स पण नाही होणार आणि हे पण नाही होणार. आता हे आपण असे अंडे टाकून घ्यायचे आधी आणि वरून रस टाकायचा. हे आपला रस असा गाळून घ्यायचा. आधी आपण 20 अंडे टाकले आहे, आता आपला रस पुरते नाही पुरत त्याच्यासाठी आपण असं पूर्ण अंडे डुबले पाहिजे आणि हे गळत पण नाही लवकर.
चालू आहे. आपण हे गाळलं त्या बाहेर जो असा राहते ना, हा त्याच्यात जात नाही, त्याला थोडासा दाबून घ्यायचा, जेवढा निघन तेवढा आपण काढून घ्यायचा. आपले 30 अंडे बसू शकते एवढ्या निंबूमध्ये. आपण वरून टाकून पाहू किती अंडे बसते किती नाही. हे रस एवढा टाकायचा आपल्या अंड्याच्या वर तर कमीत कमी 2 सेंटीमीटरचा थर असला पाहिजे, तर तो ते पूर्ण काम करते. चाळणीनं गळत नाही, आपल्या हातानं हलवलं तेव्हा कुठं ते हे होते, नाही तर आपण टाकून ठेवू ते 1 घंटा गळासाठीच लागेल. तर आता हे आपला रस पूर्ण टाकला आपण काढून. आता हे वरून जेवढे अंडे मावते तेवढे टाकून घेऊ. आता हे तुम्हाला एखाद दोन अंडे जर वरतं दिसत असेल तर ते असं नाही की आपला रस कमी पडला. जे अंडे खराब असते ते आपण टाकू शकतो याच्यात, त्याचा काही फरक नाही पडत, पण ते वरतं तरंगते, त्याच्यामुळे असं वाटते की आपल्याला ते अंडा डुबलेच नाही. आपले 24 अंडे बसले, 25, 26, 27, 28, 29 आणि हे 30. आपलं हे आता दरवर्षी आपण करतो त्यामुळे आपल्याला माहित आहे किती बसते. आता हे असं एअर टाईट करून आपण ठेवून देऊ याला 20 दिवसासाठी. आता याला तयार व्हायला 20 ते 22 दिवस लागते. त्यानंतर जेव्हा आपण फवारणी करतो याची, तर फवारणी करण्याच्या आदल्या दिवशी किंवा 2 दिवसाआधी यामध्ये आपण गूळ टाकतो. तर त्याचं गुळाचं ते कसं मिक्स व्हायला 2 दिवस लागतात आणि मग त्यानंतर आपण 22व्या किंवा 24व्या दिवशी आपण याला फवारणी करतो याची. असं आहे. आपण याचा रिझल्ट पण दाखवू नंतरच्या व्हिडिओमध्ये आणि याला फवारता कसं ते पण सांगू.
अशा शेतीच्या माहितीवाल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे आपलं farming life with DJ Panther Amboda. धन्यवाद.